टंगस्टन टंगस्टन बल्ब जो आहे तो दोनशे वीस व्होल्ट दोनशे वीस व्होल्ट इथल्या विभवांतरावर काय होतो, तो चालतो.
चालतो.
आणि जेव्हा चालू केला, जेव्हा विद्युत चालू केली ना, चालू केल्यास त्यातून त्यातून झिरो पॉईंट पंचेचाळीस झिरो पॉईंट पंचेचाळीस ॲम्पियर इतकी काय वाहते, विद्युत धारा विद्युत धारा वाहते.
ॲम्पियर
तर त्या बल्बची शक्ती काढायचं, काय काढायचं, विद्युत शक्ती काढायचं.
शक्ती
आणि जर समजा दहा तास वापरला, दहा तास तो तो बल्ब वापरला वापरला तर किती युनिट किती युनिट विद्युत खर्च होईल, विद्युत खर्च होईल.
युनिट खर्च होईल.
तर सिंपल आहे, काय अवघड नाही, काय नाही, समजून घ्यायचं मी काय बोलतो.
हो.
काय करायचं, इथं हे जे विभवांतर आहे ना गुणिला अँपियर म्हणजे काय मिळेल, विद्युत शक्ती. हे बघा, पॉवरचं सूत्रच आहे तुम्हाला, विभवांतर इंटू I.
विद्युत शक्ती I.
म्हणजेच काय की इथं पॉवर म्हणजे त्याला आपण विद्युत शक्ती जे बोलतो आपण तर ते आहे, आणि हे व्ही म्हणजे काय, विभवांतर आहे, विभवांतर, आणि आय म्हणजे काय, विद्युत धारा.
हा. विद्युत धारा.
कळालं का?
हो.
आता सिंपल आहे, मग सोडवा नाही. इथं पहिलं तर शक्ती काय आहे इथं यानच मिळून जाईल तुम्हाला. दोनशे वीस व्होल्ट हे तुमचं काय विभवांतर आहे, आणि झिरो पॉईंट पंचेचाळीस काय बोला हे अँपियरमध्ये विद्युत धारा आहे.
विभवांतर ॲम्पियर
हा गुणाकार करून टाका, किती येतं, बावीस पाचा बावीस पाचा एकशे दहाशी शून्य, एकशे दहाशी शून्य, हातचे आले अकरा, आणि बावीस चुकीत येतात <clears throat> अठ्ठ्याऐंशी, आणि ह्या अकरा किती होणार, दहा मिळवा अठ्ठ्याण्णव आणि एक नव्याण्णव, म्हणजेच आता एक वरचा शून्य.
चौतीस शून्य अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव.
कळालं का?
हो.
पण आता इथं दोन स्थळ सरकावं लागेल का नाही, म्हणजे नव्याण्णव काय आलं, नव्याण्णव वॅट.
हो.
पण त्यांना आता पुढचं काय बोललं, एक तुम्हाला नव्याण्णव वॅट काय त्याची शक्ती आहे, कोणाची, बल्बची.
शक्ती
पण पुढं काय विचारलं की किती युनिट खर्च होईल. आता युनिट काय असतं माहिती आहे का, की अगोदरच्याच लेक्चरमध्ये तुम्हाला मी क्लिअर केलं, ज्यांनी ते पाय क्लिअर नसेल त्यांनी पुन्हा डबल पायाचं यूट्यूबला तुम्हाला उपलब्ध आहे.
हो केले.
पण सांगतो डबल येतात की नव्याण्णव हे जे काही वॅट आहे याला आपल्याला कशामध्ये रूपांतर करायचं आहे, आपल्याला युनिटमध्ये रूपांतर करायचं. कशामध्ये, युनिटमध्ये.
युनिट.
ते पण कसं माहिती आहे का की जेव्हा दहा तास झाल्यानंतर, काय दहा तास, तर सुरुवातीला आपण एक काम करू, हे नव्याण्णव वॅट काय आहे माहिती आहे का, याला जर समजा आपण दहा तास केलं नऊशे नव्वद काय आलं, हे वॅट आलं.
हां. नऊशे नऊ नव्वद वॅट वॅट
काय आलं, वॅट. पण आता ह्या वॅटला आपल्याला काय करायचं, युनिटमध्ये रूपांतर. तर कधी लक्षात ठेवा, वॅटला युनिटमध्ये रूपांतर करायचं तर हजारनं भागायचं. का, कारण एक हजार वॅट, कारण एक हजार वॅट म्हणजे काय असतं, एक हजार वॅट म्हणजे असतं एक किलो वॅट असतं.
एक एक किलो.
कळालं का?
हो.
एक किलो वॅट असतं. मग हे एक हजारनं भागा याला सरळ सरळ. एक हजारनं जर भागलं तर शून्य कटला शून्य कटला दोन सरळ सरका, म्हणजेच झिरो पॉईंट नव्याण्णव युनिट खर्च येईल. झिरो पॉईंट नव्याण्णव किलो वॅट प्रति ताशी म्हणजे यावर खर्च येणार.
युनिट.
कळालं का काय बोललो ते?
तर दहा तासाला किती?
काय प्रॉब्लेम आहे का याच्यात आता?
नाही.
हो ना, दहा तासाचं आलं नाही काय? दहा तास अगोदरच घेतली नाही गुणीला, नव्याण्णव गुणीला दहा.
हा.